नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आज पिठापूर येथून एका नव्या विषयाला सुरुवात करत आहे. चॅनेल Akkalkot Swami Darshanच राहील, परंतु समाजात सध्या जो गोंधळ चालू आहे, अनेक ठिकाणी असंख्य जण अफवा, खोट्या बातम्या, प्रसिद्धी, अर्धवट माहिती हे ऐकत आलो, पाहत आलो. त्यावेळी बऱ्याच वेळेला वाटलं की हे फार चुकीचं चाललेलं आहे. मी या, या अगोदर जवळजवळ पंचवीस वर्ष पत्रकारिता केली होती. अनेकांचे माझे संबंध आले, परंतु त्यानंतर पिठापूरचं कार्य सुरू झाल्यानंतर थोडं दुर्लक्ष झालं. परंतु मूळ रक्तामध्येच पत्रकारिता असल्यामुळं काही गोष्टी जे माझं चॅनल पाहतात, आत्तापर्यंत पंधरा लाख वेळा माझे विविध व्हिडिओ पाहिला पाहिले गेले, त्यामुळे खूप बरं वाटलं. याच्यापेक्षाही जास्त संख्या नको आहे, कारण जे पाहतात ते अत्यंत आपुलकीने पाहतात. मला अनेक वेळा कळवतात की तुम्ही अजून बरेच विषय मांडा, परंतु नाव Akkalkot Swami Darshan असल्यामुळं मला बरेच विषय मांडता येत नव्हते. पण त्यानंतर अचानक पिठापूरला आल्यानंतर एक कल्पना सुचली की आपण काही गोष्टी अध्यात्माशिवाय राजकीय, पर्यटन, धार्मिक, सामाजिक अशा गोष्टी जर समजून सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून काही जणांनी जर समजून घेतलं तर खूप योग्य आहे आणि ते आवश्यकसुद्धा आहे. समजून घ्या समजेल. लोक समजून घेत नाही, इतका गोंधळ करतात. एखादी बातमी कानावर आली की लगेच प्रतिक्रिया करतात, विचार करत नाहीत, आपला मेंदू चालवत नाहीत आणि आपण बहुतांशी लोक दुसऱ्याच्या मेंदूवर चालतो. त्यामुळं आपल्याला अपयश येतं, आपण दुःखी राहतो, आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाही. समजून घ्या समजेल म्हणजे हे सांगताना मी जास्तीत जास्त थोडक्यात आणि सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्याला आवडेल त्याने पाहावं, ज्याला आवडेल त्याने फॉरवर्ड करावं आणि ज्यांना आवडणार नाही त्यांनी लेफ्ट झालं तरी चालण्यासारखं आहे. आजचा जो विषय आहे समजून सांगा, समजून घ्या समजेल, त्याचा अर्थ असा की आपण समजून घेतलं तर बरेच प्रश्न नाहीसे होतात, बऱ्याच प्रश्नांना चालना मिळते. समजून सांगणारे आजकाल फार कमी झालेले आहेत. फक्त ताबडतोब अनावश्यक प्रतिक्रिया, अनावश्यक कॉमेंट्स याची घाई झालेली असती, त्याचा अभ्यासही कोण करत नाही. कुणाला लाईक मिळो, कुणाला काही मिळो, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु मला पूर्ण खात्री आहे की मी ज्या गोष्टी इथून पुढं सांगण्याचा प्रयत्न करेन त्या निश्चितच काहींना आवडतील, काहींना आवडल्या नाही तर त्यांनी सोडून दिल्या तरी चालतील. आज पिठापूरला आल्यानंतर ही जी प्रेरणा मिळते श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने, खरोखरच ती यापूर्वीपासूनच होणं आवश्यक होतं, पण योग्य वेळ आल्याशिवाय काहीही होत नाही. मी चांगल्यातल्या चांगली पत्रकारिता करण्याचा प्रयत्न केला. सोलापुरातसुद्धा माझं नाव आहे आणि पत्रकारिता करताना मी काय केलं हे वेळोवेळी सांग सांगितले जाईलच. माझे अनेक I S I P S अधिकाऱ्यांचे माझे वैयक्तिक संबंध आहेत, कारण पत्रकारिता अत्यंत प्रामाणिकपणे केली, अनेकांचे मी संबंध ठेवले. त्यामुळं कुठं काय करायचं, कोण कसं आहे आणि हे सांगत असताना काही नागरिकांची कामंसुद्धा होऊन जातील. आपण पैसे देऊन काम करून घेतो, पण प्रत्येक ठिकाणी पैसे लागत नाहीत, आपल्याला घाई झालेली असते. आज जेव्हा सुरुवात करणार आहे तेव्हा मी आज पिठापूरमध्ये फिरत होतो तेव्हा माझ्या गोष्ट एक लक्षात आली की ही सगळ्यांनाच लागू आहे. आपण समजून घेत नाही, त्यामुळे आपल्याला समजत नाही. एका शाळेजवळ मी थांबलो होतो, सात आठ रिक्षा आल्या आणि त्या रिक्षामध्ये पालकांची बेजबाबदारी दिसून आली. एखादी अघटित घटना घडल्यानंतर आपण विनाकारण दोष देतो, भरपाई मागतो, परंतु आपण जर समजून घेतलं आणि काळजीपूर्वक वागलं तर कोणत्याही कुटुंबावर संकट येणार नाही, अडचण येणार नाही. त्या शाळेजवळ आठ दहा रिक्षा आल्या. ज्या रिक्षाची कॅपॅसिटी की विद्यार्थ्यांना पाच ते सात विद्यार्थ्यांनी बसायला पाहिजे, अकरा बारा अठरा रिक्षाच्या बाहेर दप्तर अडकवलेली, ट्रॅफिक जाम. आणि हे दृश्य मी आपल्या महाराष्ट्रात सुद्धा, सोलापूरमध्ये सुद्धा अशा अघटित घटना घडतात. पुण्यामध्ये, ठाण्यामध्ये मी गेलो होतो, तर ह्या रिक्षातून जी बालविद्यार्थ्यांची वाहतूक होती ती अत्यंत धोकादायक आहे. पालकांनी फार जागरूक राहायला पाहिजे, कारण व्यसनं वाढली आहेत. तसं सगळं दुष्परिणाम आपण पाहतोच. काही गोष्टी स्पष्टपणे सांगत नाही मी, परंतु पालकांनी जागरूक राहायला पाहिजे. आपण आपला घरातला हिरा म्हणजे मुलगा किंवा मुलगी आपण शाळेत पोचवण्यासाठी एखाद्याच्या ताब्यात देतो. तो मोठा गाडीवाला असेल, रिक्षावाला असेल, अन्य कोणत्याही वाहनात आपण आपल्या मुलांना बसवून पाठवून देतो. त्याकडं मुलगा घरी येईपर्यंत कोणीही लक्ष देत नाहीत.
इथं जे दृश्य पाहिलं पिठापूरला तेच मी सोलापूरला पाहतो अनेक शाळांजवळ. आज पिठापूरला पाहिल्यामुळं आणि मी पिठापूरला असल्यामुळं म्हटलं हा आपण व्हिडिओ करावा. तर पालकांना विनंती आहे की आपण ज्याच्या ताब्यात आपला मुलगा किंवा मुलगी शाळेत जाण्यासाठी देता त्याला तपासून पहा. एखाद्या वेळेस शाळेच्या सुटण्याच्या वेळेस शाळेत जाऊन थांबा. शाळेजवळ तुमच्या लक्षात येईल त्या रिक्षामध्ये किती जण असतात, खाली उतरल्यानंतर काय करतात, तो रिक्षावाला व्यसनी आहे का, तो काय करतो, काही नाही. लोक बेजबाबदार राहतात आणि फक्त अघटित घडल्यानंतर आपण दोष देऊ शकतो आणि दोष देण्यापलीकडं आपण काही करू शकत नाही. मग कोणतरी सांग भ भरपाई मागा, कोण म्हणतं शासन यंत्रणेवर तुटून पडा. पण ह्या नंतरच्या गोष्टी आहेत त्या घडू नये म्हणून पालकांनी खूप काळजी घेणं आवश्यक आहे. दोन पैसे इकडे तिकडे होतील, त्या रिक्षावाल्याचा नंबर पोलिसांकडे द्या, त्या रिक्षावाल्याचं चारित्र्य पडताळणी पहा, तो कसा येतो कसा जातो, शाळेजवळ काय करतो, शाळा सुटण्याच्या अगोदर गेला असेल तर पानटपरीवर जाऊन काय करतो, हे सगळं पाहायला पाहिजे. कारण प्रत्येकाच्या घरात जी मुलं आणि मुली आहेत तो कुटुंबाचा फार मोठा आनंदाचा क्षण आहे, आनंदाचा आपल्याजवळ एक ऑक्सिजन असल्यासारखा आहे. तो घरी येईपर्यंत आपल्या जीवात जीव नसतो, परंतु इकडं काय घडत असतं याच्याकडं पालक अतिशय बेजबाबदारीने वागतात आणि नंतर मात्र मग दोष देण्याशिवाय काही राहत नाही. तेव्हा पालकांना विनंती आहे की खूप काळजीपूर्वक राहा. एखाद्या वेळेस त्या रिक्षाचा पाठलाग करा, तो किती विद्यार्थी घेतो, बाहेर दप्तर अडकवलेले असतात. कारण आता आपण काळजी घेतली तर आपल्याला काळजी करावी लागणार नाही. असे बारीक सारीक भरपूर विषय आहेत. जे दिसलं ते कानावर घातलं. कुणीही पालक एवढ्या जबाबदारीने वागत नाही आणि नंतर शहाणपण शिकवणारे, ज्ञान पाजळणारे भरपूर असतात. मी सुद्धा जे सांगतो ते करण्याचा प्रयत्न करणार आहे. पोलीस आयुक्तांना, आर टी ओला मी याबाबत एक निवेदन देणार आहे आणि स्वतः मी काही शाळांजवळ जाऊन शूटिंग काढणार आहे आणि ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठवणार आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा खांब आहे. त्यांनी चांगली कामं करायला पाहिजे. चांगलं काम करणं काही अवघड नाही. माझ्याकडून जी कामं झाली तीसुद्धा मी लोकांच्या कानावर घालणार आहे, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की एखादा पत्रकार काय करू शकतो. इतर पत्रकारांनीसुद्धा याचा विचार करावा आणि आपल्या समाजात, आपल्या आसपास चांगल्यातलं चांगलं होण्याचा प्रयत्न करावा. बातमी देणं हे विशेष नाही, बातमी घडू नये यासाठी आपण काळजी घ्यायला पाहिजे. तर रिक्षाचा विषय मी मांडलेला आहे. ज्यांची मुलं रिक्षाने आपल्या शाळेत जातात त्यांनी खूप काळजी काळजीपूर्वक वागायला पाहिजे, काळजीपूर्वक निर्णय घ्यायला पाहिजे आणि जेवढं सावध राहता येईल तेवढं सावध राहायला पाहिजे. मुलांना आल्यानंतर त्यांच्याबरोबर किती मुलं होती हे विचारायला पाहिजे आणि मुख्याध्यापक, पोलीस आयुक्त, आर टी ओ, जवळच्या पोलीस स्टेशनला ह्या गोष्टी कळवायलाच पाहिजे. रिक्षा रिक्षाचालक जे मोठ्या व्हॅनवाले आहेत त्यांच्यावर जास्त विसंबून उपयोगाचं नाही. एक रिक्षावाला गेला तर दुसरा मिळू शकतो, एक गाडीवाला गेला दुसरा मिळू शकतो, पण आपल्या मुलाचं काही बरं वाईट झालं तर मात्र ते ती हानी भरून निघणारी नाही. म्हणून जे पाहिलं, जे आठवलं, जे दिसतंय ते सर्व कानावर घातलेलं आहे. सावध राहा, सावधान राहा, हाच विषय आणि याच्यानंतरचे विषय वेगवेगळ्या विषयावर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण ऐकावं, योग्य वाटल्यास फॉरवर्ड करावं आणि आपल्याला काही करता येईल का ते पाहावं. चर्चेपेक्षा कृतीला महत्त्व आहे आणि आपण कृतीवर भर द्यावा. सर्वांचं जीव जीवन आनंदित राहावं अशी आपणा सर्वांना नम्र प्रार्थना. नमस्कार.